शिरपूर तालुक्यातील सांगवी प्राथमिक आरोग्य केंद्र वसुली केंद्र झाले आहे की काय? निवेदन देत केली दोषींवर कारवाईची मागणी. कारवाई न झाल्यास 26 जानेवारी रोजी तालुका आरोग्य कार्यालयासमोर करणार तीव्र आंदोलन. याबाबत सविस्तर वृत्त असे की शिरपूर तालुक्यातील सांगवी आरोग्यवर्धिनी केंद्रात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यासाठी आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांकडून शस्त्रक्रियेचे 500 ते 1000 रुपये संबंधित रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी घेतले, असा गंभीर आरोप रुग्णांच्या नातेवाईकांकडून समजल्याने व त्या रुग्णालयात भेट देत रुग्ण व नातेवाईक यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी या गोष्टीला दुजोरा दिला व आमच्याकडून पैशांची मागणी करण्यात आली असे सांगितले. याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तालुका आरोग्य अधिकारी यांना 3 जानेवारी 2025 रोजी निवेदन देत दोषींवर कारवाईची मागणी करण्यात आली. पण आजपर्यंत संबंधितांवर कुठलीही कारवाई करण्यात न आल्याने दिनांक 21 जानेवारी रोजी तालुका आरोग्य अधिकारी यांना निवेदन देत मागणी करण्यात आली की संबंधित दोषींवर कारवाई न झाल्यास 26 जानेवारी 2025 रोजी तालुका आरोग्य अधिकारी यांच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी शासन प्रशासनाची राहील. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.